डॉल्फिन एंटरप्राइजेस मुंबई आणि गोव्यामध्ये मिळालेल्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास कोकणवासियांच्या सेवेसाठी आमच्याकडे वॉटरप्रूफिंग आणि इपॉक्सी फ्लोरिंगची सगळी कामं करून मिळतील. आमचा पत्ता S3 109, Vedant Commercial Complex, Pokhran Road number 1, Vartak Nagar, Thane पश्चिम, sindhudurg. ॲड्रेस गुरुप्रसाद सामंत, 294, मालवण रोड, एअरटेल टॉवरच्या शेजारी, कुणकवळे, मालवण. अधिक माहितीसाठी संपर्क 9967612222.
नमस्कार, मी अमोल वारघडे, अधीक्षक, सहाय्यक धर्मदाय आयुक्त कार्यालय, sindhudurg. आज महाशिवरात्रीनिमित्त मी कुणकेश्वर देवस्थानला इथे येऊन मी दर्शन घेतलेलं आहे. इथली स्थानिक व्यवस्था, विश्वस्त मंडळाने केलेलं सगळं नियोजन आणि भक्तांची रांग किंवा इथलं सर्व व्यवस्था ही अतिशय उत्कृष्ट आहे. आणि दर्शनामध्ये घेतानाही कुठेही असं हे गोंधळ न होता सगळं व्यवस्थित सुरळीतपणे सर्वांना, सर्व भक्तांना दर्शन मिळत आहे. त्याचा फार आनंद होत आहे. तरी असंच नियोजन दरवर्षी, पुढील वर्षीही आणि येत्या पुढील काळातही विश्वस्त मंडळ असेच सगळ्या सुविधा भक्तगणांना पुरवत राहील अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि.